नमस्कार, गोडtikhatमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोत्याची रांगोळी. त्यासाठी लागणारं साहित्य 5 नंबरचे मोती आणि अबोली मोती, कात्री, तंगूस. आता आपण तंगुसाच्या एका टोकाला गाठ मारून घेतलेली आहे. आपल्याला 6 मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपण सुई ह्या मोतीतनं काढून घेणार आहोत. आता आपल्याला अबोली 5 मोती घ्यायचे आहेत. ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, ह्या मोतीमधनं. आता आपल्याला पुढच्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे 1 आणि 2 मोती आहेत, तर आपल्याला अबोली 4 मोती घालून घ्यायचे आहेत. ह्या आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता पुढच्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे आता आपण पूर्ण करून घेऊया. हे बघा, आता ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. 1 2 3 मोती आहेत, तर आपल्याला अबोली 3 मोती घालायचे आहेत. आता आपल्याला ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे.
आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. ह्या अबोली मोतीमधनं आणि ह्या अबोली मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता आपल्याला 4 मोती घ्यायचे आहेत. ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची, ह्या 2 मोतीमधनं. आता ह्या मोतीमधनं सुई काढून घेऊया. आता आपल्याला 2 मोती, एक अबोली मोती आणि मोती, हे 4 मोती घालून घेतलेत. आता आपल्याला ह्या मोतीमधनं आणि पुढच्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता आपल्याला ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, 1 2 3 मोती आहेत, तर आपल्याला 3 मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या मोतीमधनं आणि ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आणि ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची. पुढच्या एक अबोली मोतीमधनं सुई काढायची. आता आपल्याला 2 मोती, एक अबोली मोती आणि एक मोती, ह्या मोतीतनं आणि ह्या मोतीतनं सुई काढून घ्यायची. आता ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घेऊया.
आता 3 मोती घालायचे आहेत आणि ह्या मोतीमधनं असंही आपण आता करून घेऊया. हे बघा, हे आपण करून घेतलेलं आहे. आता आपल्याकडे 1, 2, 3 मोती आहेत. तर एक मोती, एक अबोली मोती आणि मोती, असे 3 मोती घालून घेतलेत. आता आपल्याला ह्या मोतीतून सुई काढायची आहे. ह्या मोतीतून आणि ह्या मोतीतून आणि हा एक मोती. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, एक मोती, एक अबोली मोती आणि 2 मोती. या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि पुढच्या 2 मोतीमधनं. आता आपल्याला 2 मोती, एक अबोली मोती, ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि एक ह्या अबोली मोतीतनं सुई काढायची. आता आपल्याला काय करायचं आहे, 2 मोती, एक अबोली मोती आणि एक मोती. हे बघा, आता ह्या मोतीतनं आणि ह्या अबोली मोतीतनं सुई काढून घ्यायची आणि ह्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची.
आता एक मोती, एक अबोली मोती, आणि दोन मोती, दोन नाही तीन मोती आहेत ना, 1 2 3 मोती आहेत. तर आपल्याला हे 3 मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, हे 3 मोती आहेत, 1 2 3 आणि हे 3 मोती घालून घेतले. आता आपल्याला ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, नंतर ह्या 2 मोतीमधनं, नंतर ह्या 2 मोतीमधनं. आता आपल्याला 2 मोती, एक अबोली मोती, ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची, ह्या 2 मोतीमधनं आणि ह्या अबोली मोतीमधनं सुई काढून घेऊया. हे आता आपण पूर्ण करून घेऊया. आता आपल्याला एक मोती, एक अबोली मोती आणि 2 मोती. आता आपल्याला ह्या मोतीतून आणि ह्या मोतीतून सुई काढून घ्यायची. हे बघा, हे बघा, 6 मोती झालेत. आता आपल्याला ह्या पुढच्या 2 मोतीमधनं सुई काढून घ्यायची. 1 2 3 आहेत तर आपल्याला 3 मोती घालायचे आहेत. 2 मोती आणि एक अबोली मोती. ह्या मोतीमधनं सुई काढायची, नंतर ह्या 2 मोतीमधनं. आता आपल्याकडे हे 2 मोती आहेत तर आपल्याला 4 मोती घालायचे आहेत.
दोन मोती, एक अबोली मोती आणि एक मोती. हे बघा, आता ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता ह्या आणि ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत एक मोती, एक अबोली मोती आणि एक मोती घ्यायचं आहे. आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची या आणि पुढच्या दोन मोतीमधनं सुई काढून परत ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता परत आपल्याला काय करायचं आहे, दोन मोती आणि एक अबोली मोती. हे बघा, आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे आणि ह्या दोन मोतीमधनं आणि ह्या पुढच्या अबोली मोतीमधनं. हे बघा, हे षटकोनाचा टोक असतो तिथे आपल्याला एक एक अबोली मोती घालून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला दोन मोती. आता आपण हा पूर्ण सर्कल करून घेऊया. हे बघा, आपण पूर्ण सर्कल करून घेतलेला आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या अबोली मोतीतून आणि ह्या पुढच्या मोतीतून सुई काढून आपल्याला एक मोती, एक अबोली मोती आणि एक मोती आता आपल्याला ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर ह्या मोतीतनं, ह्या मोतीतून आणि ह्या मोतीतून सुई काढून घेऊया. हे बघा, आता ह्या मोतीतून सुई काढून घेतले. परत आपण ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घेऊया अबोली. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला 4 मोती घालून घ्यायचे आहेत. अबोली मोती 4 घालून घ्यायचे आहेत. हे बघा, 4 मोती घालून घेतलेत. आता इथे आपण 6चा राऊंड करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या अबोली मोतीतनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे 1, 2 आणि 3 मोती आहेत, तर आपल्याला 3 मोती घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या मोतीतून आणि ह्या मोतीतून सुई काढून घ्यायची आहे. ह्या मोतीतून सुई काढायची आहे आणि पुढच्या अबोली मोतीतून सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे 1 आणि 2 मोती आहेत, तर आपल्याला 4 मोती घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या मोतीतून आणि ह्या मोतीतून सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आपले रांगोळी तयार झालेली आहे.
आणि मी आणखीन रांगोळ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.